श्री स्वामी समर्थ. मी श्रीकांत जाधव, छत्रपती संभाजीनगरवरनं गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे आलो होतो. इथे आल्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन आणि आजूबाजूचा प्रसन्न परिसर बघून अतिशय प्रसन्न वाटलं. इथे आल्यानंतर मी जे आपलं परमपूज्य मोरेदादा आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, इथे ट्रीटमेंटसाठी अगोदर इन्क्वायरी केली होती कॉलवरती आणि लास्ट टाईम जेव्हा आम्ही व्हिजिट केली तर थोडी माहिती घेऊन आलो होतो आम्ही. तर इथे आल्यानंतर डॉक्टर प्रवीण पवार यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला गाईड केलं आणि कन्सल्ट केलं. तसेच ट्रीटमेंट पण अतिशय चांगल्या प्रकारे केली. जो माझा पाठीचा त्रास होता तो जवळपास 70% माझा त्रास कमी झालेला आहे. तर टेक्निशियन जे आहेत शुभमदादा, राहुलदादा यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला ट्रीटमेंट केली. तसेच इथला स्टाफ पण खूप छान आहे. येथील जेवणाची व्यवस्था, स्वच्छता, सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम आहेत आणि इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. 7 दिवस आम्ही कसे इथे राहिलो तर हे कळलंही नाही. असं वाटतं की अजून इथं काही दिवस थांबावं. इथला परिसर आणि स्वामींची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. इथे स्वामींची आरती दररोज आम्ही सकाळी आणि संध्याकाळी अटेंड करायचो. स्वामींचा अभिषेक पण करायला मिळाला, ती पण खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. सो एकंदरीत आम्हाला खूप चांगला अनुभव आला. परत एकदा स्वामी समर्थ.